त्या ठिकाणी आपल्याला एस टीचं बघितलं तर पंढरपूरच्या वारीच्या वेळेस चौतीस ते पस्तीस कोटी रुपये एस टीला त्या ठिकाणी बिझनेस झाला आणि आज मात्र आमच्या पंढरपूरच्या बसस्थानकाला असेल, कुर्डवाडीच्या बसस्थानक डेपोला असेल, पाच पाच फक्त बस दिल्यात. मग आमच्याकडे येणारा भाविक जास्त आहे, आम्हाला त्याच्यात जास्त देणं आवश्यक आहे. आज आमच्या शेतकऱ्याच्या दुधाचे अनुदान जे सरकारनं सात रुपये जाहीर केलंय ते देखील आज देखील मिळालेलं नाही आणि त्याच्यासाठी विलंब होतोय आणि सातत्यानं चार चार पाच पाच महिने त्या ठिकाणी वेळ काढली जाते, ते वेळच्या वेळेला मिळणं अपेक्षित आहे. आज टेंभुर्णी नगरपालिकेचा त्या ठिकाणी दोन हजार बावीसला पहिली अधिसूचना निघाली आहे, हरकती पोचल्यात, तो प्रस्ताव त्या ठिकाणी नगरविकास खात्याकडे आलाय, परंतु त्याची अंतिम त्या ठिकाणी नोटिफिकेशन निघालेली नाही. करकंब आणि मोडलिंबचा देखील पूर्ण प्रस्ताव त्या ठिकाणी सरकारकडे आहे, सरकारकडे सेक्रेटरी साहेबांकडे आहे, आज मंत्री महोदयांकडे गेले एक महिना आहे त्याला मंजुरी मिळून तो त्या ठिकाणी नगरपंचायत होणं अपेक्षित आहे. आज पंढरपूर माढा शहरामध्ये पिण्याच्या पाणी पुरवठ्याची बावन्न कोटी रुपयाची योजना त्या ठिकाणी पूर्ण प्रस्ताव त्या ठिकाणी येऊन आज सेक्रेटरी साहेबांकडे आहे, मंत्री त्या ठिकाणी महोदयांकडे त्या ठिकाणी जाऊन बसलाय, फक्त सही करून मंजुरी देणं बाकी आहे. दहा दिवसाला एकदा पाणी येतंय माढा शहराला आणि आज आम्हाला पाण्याच्या संदर्भात मी निवडून आल्यापासून आठ महिने झालं त्या ठिकाणी पाठपुरावा करतोय. एकशे चाळीस कोटी रुपयाचा म्हाळुंग आणि श्रीपूरचा पाणी पुरवठ्याचा प्रस्ताव देखील त्या ठिकाणी आपल्याकडे आहे, परंतु त्याला देखील अजून मान्यता मिळाली नाही.